नाही, असं जे चाललंय राज्यामध्ये ते सगळंच अनाकलनीय आहे, न कळणारं आहे. कुठेतरी शांतपणे सर्व पक्षांनी एकत्र बसून त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आलेल्या धमकीची दखल घेण्यामध्ये, त्याची काळजी घेण्यामध्ये सरकार सक्षम आहे.
काय सांगणार तुम्ही?
नाही, असं आहे की पुन्हा एकदा लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा, बोलण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. परंतु जर जरांगे पाटलांचा एक महत्त्वाचा मुद्दा कुणबी नोंदी सापडणाऱ्यांना कुणबी सर्टिफिकेट हा मार्गी लागला असेल, त्याच्यानंतर उर्वरित कुणबी नोंदी न सापडणाऱ्यांना मराठा आरक्षण मिळण्यासाठी मागास आयोगाचा सर्वे पूर्ण झाला असेल, मागास आयोगाचा रिपोर्ट तयार करण्याचं काम सुरू असेल, कुठल्याही क्षणी मागास आयोगाचा रिपोर्ट पूर्ण होईल आणि सरकार म्हणजे मुख्यमंत्री महोदय मराठा समाजाला कुणबी नोंदी न सापडणाऱ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय करतील, असं असताना उपोषण करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. पण हा प्रत्येकाचा आपला आपला अधिकार आहे.
आता जरांगेंनी असं म्हटलेलं आहे की जे आमदार आपल्यासाठी आवाज उठवणार नाही, अधिवेशनात बोलणार नाही, त्यांना दारात उभं ठेवू नका.
नाही, मुळात समाजाच्या मागण्यांसाठी कोणी न बोलण्याचं काही कारणच नाही. सगळेजण बोलतात, सगळेजण प्रयत्न करतात. 14 ते 19 तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यामध्ये देवेंद्रजीने काय भूमिका बजावली आणि खांद्याला खांदा मिळून माझ्यासारखे अनेक जण त्यांच्याबरोबर होते. मराठा समाजाला आरक्षण मिळताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही भूमिका सगळ्याच आमदारांची आहे. असं आहे की देशाचे उच्च स्थानावर म्हणजे या आपण जी घटना स्वीकारली त्या घटनेमध्ये देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान हे अत्युच्च स्थान आहे. या अत्युच्च पदावर बसणाऱ्या माणसाला लोकशाहीमध्ये आपल्याला काही बोलण्याचा अधिकार असला तरी इतक्या खालच्या लेवलवर जाऊन बोलल्यानंतर त्यांच्याबद्दल श्रद्धा असणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये प्रतिक्रिया उमटणं, संताप निर्माण होणं हे स्वाभाविक आहे. आणि तो संताप लक्षात घेऊन त्यांनी तेच बोलावं पण नीट बोलावं. बोलण्याची पण काही पद्धत आहे, बोलण्याचं पण काही स्तर आहे आणि त्यामुळे झालेली घटना जी आहे कायदा हातात घेण्याची ती बरोबर जरी नसली तरी सुद्धा अशा प्रकारची घटना घडते कशामुळे याचा विचार केला पाहिजे.
बाळू मोरे यांच्यावरती गोळीबार करण्यात आला होता, हल्ला करण्यात आला होता, त्यांचा आता सकाळच्या वेळी मृत्यू झालेला आहे उपचारादरम्यान.
मृत्यू झाला, उपचार दरम्यान.
नाही, मला माहीत, म्हणजे अपुऱ्या माहितीवर मी काही बोलणं बरोबर नाही.
नाही.
असा हल्ला झाला आहे असं मला कळलं. काल मी जळगाव जिल्ह्यातच प्रवासाला होतो, पण यावर काय म्हणणार मी?
नाही पण दादा, एकंदरीत
दादा, राज्यात कोणी सुरक्षित नाहीये अशी टीका विरोधकांकडून करण्यात येते.
ठाकरे गटाने असं म्हणलंय घोसाळकरांच्या मृत्यूनंतर की राज्यात गुंड आणि झुंडशाहीचं थैमान आहे.
नाही, घडणाऱ्या घटना घडणाऱ्या घटना या चिंताजनकच आहेत. त्याची योग्य त्या स्तरावर चौकशी पण होते आहे, कारवाई पण होते आहे आणि सरकार ह्या बाबतीमध्ये खूप सतर्क आहे.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.